नमस्कार मित्रांनो, Darshanamमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वसई जव्हार मार्गे नाशिक हा आमचा नेहमीचाच प्रवास आहे. जव्हार हे महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामधील एक सुंदर थंड हवेचे ठिकाण आहे. या जव्हारपासून नाशिक मुख्य रस्त्यावरच साधारण पाच किलोमीटरवर एक छोट्याशा टेकडीवर एक गवताळ माळरान आहे, ज्याला म्हणले जाते शिरपाचा माळ. मी अनेकदा तो बोर्ड वाचला होता, पण वेळेअभावी तेथे थांबले जमत नव्हते. पण यावेळी दुपारचाच प्रवास असल्यामुळे आम्ही ठरवले की यावेळी शिरपामाळला भेट द्यायचीच, कारण हे साधेसे माळरान नशीबवान असण्याचे एक खास कारण आहे. ते म्हणजे साक्षात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एक रात्र मुक्काम केला होता. माहितीनुसार पालघर जिल्ह्यात असे हे एकमेव ठिकाण असावे ज्या ठिकाणी प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज स्वतः येऊन गेले आहेत. खरोखर शिरपाचा माळ हे ठिकाण नशीबवानच म्हणावे लागेल की ज्या ठिकाणाला या श्रीमंत योगी राजाचा पदस्पर्श लाभला आहे. पौष शुद्ध द्वितीया एकतीस डिसेंबर सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज सुरतला स्वारीसाठी जात असताना त्र्यंबकेश्वर मार्गे कोळवणात त्यांनी प्रवेश केला. त्यावेळी जव्हारचे राजे पहिले विक्रमशहा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मानाचा शिरपेच देऊन त्यांचे स्वागत केले होते. शिरपामाळ येथेच महाराजांनी रात्रभर मुक्काम केला होता. रस्त्याने जातानाच आपल्याला शिरपामाळचा बोर्ड दिसतो. त्या बोर्डपासून थोडेसे अंतर चालत गेल्यावर आपल्याला एक मोठा भगवा झेंडा मानाने वाऱ्यावर फडकताना दिसतो आणि महाराजांच्या आठवणीने अंगावर रोमांच उभे राहतात. त्या झेंड्याखाली जागेची ऐतिहासिक माहिती असलेला फलक दिसतो. दुरून दिसणारे धरण पावसाळ्यात तर खूपच सुंदर दिसत असणार हा सगळा नजारा. शिरपामाळसोबतच जव्हारला भेट देण्यासाठी अजून काही छान स्पॉट आहे. धबधबा, Jaivilas Rajwada, sunset point, Hanuman point, Bhopatgad असा एक दिवस पावसाळी सुट्टीचा छान आनंद घेऊ शकतो. मग आमच्यासारखं तुम्ही पण यावर्षी जव्हारला पावसाळी ट्रिपचं प्लॅन करत असाल ना?
तुम्हाला जर असे अजून ऐतिहासिक व्हिडिओ बघायचे असतील तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.